घाटनांद्रा येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये इष्टलिंग आणि शिवलिंग महारुद्राभिषेक दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहेत. महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली आहे. हर हर महादेव, शिव शंभो सांब सदाशिव भोलेनाथच्या गजरामध्ये महाशिवरात्रीचा सण घाटनांद्रा इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी येथील बजरंग चौक परिसरामध्ये असलेल्या सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये सकाळपासूनच महिला आणि पुरुष भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पहाटे 5 वाजेच्या दरम्यान मंदिराचे पुजारी ओमकार स्वामी यांच्या मंत्रघोषामध्ये महिला भाविकांनी महादेवाच्या पिंडीस पंचामृतानं रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या महिला भगिनींनी 11 ते 1 वाजेपर्यंत सामूहिक शिवपाठाचं वाचन करून इष्टलिंग आणि शिवलिंग महारुद्राभिषेक केला आणि सर्व महिला भाविकांनी मिळून पिंडीवर 1008 बेलपत्र वाहिले. त्यानंतर सर्व महिला भाविकांच्या उपस्थितीमध्ये महादेवाची महाआरती करण्यात आली. यावेळी सर्वांना महाप्रसाद म्हणून लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन आपली इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी देवाला साकडे घातले. तर महाशिवरात्रीच्या निमित्तानं सिद्धेश्वर महादेव मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्यामुळे महादेवाचे मंदिर उजळून निघाले होते. तर महाशिवरात्रीनिमित्त दिवसभर धार्मिक कार्यक्रम सुरू होते. यामुळं गावामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झाल्याचं बघायला मिळत होतं. प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, जिल्हा छत्रपती Sambhajinagar, NTV news Marathi.